नमस्कार, मी संजय मंगळे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर आलेलो आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की चित्र वाचन कसं करायचं, चित्र वाचनासाठी कोणकोणते घटक आवश्यक आहेत, कोणकोणत्या घटकांचा आपण अभ्यास केला पाहिजे, त्यामुळे चित्र वाचन आपल्याला सोपं होईल. त्यानंतरचा जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये चित्र वाचनाचे आपल्याला काय काय फायदे होऊ शकतात, आपल्यामध्ये काय परिवर्तन होऊ शकतं, हे सर्व आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक मी तयार केलेलं निसर्गचित्र आहे, त्या निसर्गचित्राचं चित्र वाचन करणार आहोत आपण. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. हे चित्र मी तयार केलेलं आहे जिथे प्रत्येक रंग एक भावना आहे आणि प्रत्येक रेषा एक संवाद. हे जे निसर्गचित्र आहे हे चित्र एक अत्यंत भावस्पर्शी आणि सौंदर्यपूर्ण जलरंग माध्यमातील चित्र आहे. कलाकाराने रंगांची निवड, ब्रशचे स्ट्रोक आणि रंगसंगतीच्या माध्यमातून निसर्गातील सौंदर्य आणि शांतता यांचे प्रभावी चित्रण केलेलं आहे. आता चित्राचे सौंदर्य आणि रचना कशी आहे बघा. चित्राच्या केंद्रभागी एक तेजस्वी सूर्य आपल्याला दिसतो. त्याच भोवती पसरलेले पिवळसर आणि केसरी प्रकाश आकाशाला उजळून टाकतो. ही रंगसंगती पाहताना सकाळची कोवळी सूर्यकिरणे आणि त्यांच्या प्रभावामुळे निर्माण होणारे आकाशातील रंगछटा लक्षात येतात. केसरी, गुलाबी आणि पिवळ्या रंगांचा एकत्रित वापर करून आकाशात नाजूक संक्रमण दाखवले गेले आहे. या भागातून कलाकाराने सकाळच्या शांत, सौम्य आणि आल्हाददायक वातावरणाची जाणीव करून दिली आहे. मधल्या भागातील जी रंगसंगती आहे आणि शैली, आकाश खालचा भाग निळसर गर्द हिरव्या आणि निळ्या छटांनी सजवलेला आहे. या भागातून दूरवर पसरलेली झाडांची रांग, टेकड्या किंवा शेतीचे भाग सूचित होतात. काही ठिकाणी गडद रंगांच्या रेषा आणि सपाट ब्रशचे स्ट्रोक वापरून लांबून दिसणारे कुंपण किंवा रस्त्यांचे संकेत दिलेले आहेत. ही शैली जलरंगाच्या पारदर्शकतेचा उत्कृष्ट उपयोग करून साकारलेली आहे.
आता या चित्रातील पार्श्वभूमी आणि सूक्ष्मता काय आहे? खालच्या भागात तपकिरी, केसरी आणि भगव्या छटा वापरून जमिनीवर पसरलेले शेत अथवा गवताळ मैदान दाखवलेले आहे. बारीक रेषांद्वारे गवताची किंवा झाडाझुडपांची सूचकता निर्माण केलेली आहे. कलेच्या दृष्टिकोनातून आपण या चित्राचा विचार करू. याच्यातली जी रंगसंगती आहे, ज्याला आपण कलर हार्मनी म्हणतो, कलाकाराने थंड आणि उष्ण रंग यांचा संतुलित वापर करून वातावरणीय संतुलन साधलेलं आहे. सूर्य चित्राच्या मध्यभागी असून सूर्य चित्राच्या मध्यभागी असून त्याभोवती रंगांचा प्रसार झाल्यामुळे नैसर्गिक केंद्रबिंदू निर्माण झालेला आहे. हा केंद्रबिंदू प्रेक्षकाचे लक्ष आपोआप आकर्षित करतो. आता या ठिकाणी ब्रशचा उपयोग आणि टेक्स्चर. ब्रश स्ट्रोक अगदी सौम्य असून काही ठिकाणी टिपक्यांची शैली वापरून नैसर्गिक अभिव्यक्ती साकारण्यात आली आहे. स्पेस आणि गती. आकाशाच्या मोकळ्यापणामुळे चित्राला खोलपण प्राप्त होतो. खालच्या भागातील रेषा चित्रात गती आणि जीवन निर्माण करतात. आता या चित्रात भावनात्मक परिणाम म्हणजे आपल्याला काय जाणवतं ते बघू आपण. हे चित्र बघताना मनात शांतता, आल्हाददायक सकाळची अनुभूती आणि निसर्गाशी एकरूप होण्याची भावना निर्माण होते. हे चित्र विद्यार्थ्यांना रंगसंगती, लय आणि प्रकृतीचे सौंदर्य कलात्मक पद्धतीने समजून घेण्यास प्रेरणा देते. कलेच्या दृष्टीने हे चित्र जलरंग माध्यमातील एक उत्कृष्ट उदाहरण आहे. कलाकाराने फार कमी साधनांनी फार मोठी भावना प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली आहे. विद्यार्थ्यांनी अशा चित्रातून रंगसंगती, निसर्ग निरीक्षण आणि अभिव्यक्ती यांचा अभ्यास करावा. आता जे चित्र वाचत असतील त्यांच्यासाठी किंवा व्हिडिओ बघत असेल त्यांच्यासाठी, तुम्ही आपापल्या आजूबाजूच्या निसर्गाचे निरीक्षण करून अशा प्रकारची चित्र काढा. रंगांची निवड, प्रकाश छाया यांचा अभ्यास करा आणि तुमच्या भावनांना चित्रात उतरवण्याचा प्रयत्न करा. आता या चित्राचा सारासार आपण एकंदरीत विचार करू. सकाळच्या कोवळ्या उन्हात निसर्ग स्वतःचं एक नवं रूप घेऊन आपल्यासमोर उभा राहतो. हे चित्र म्हणजे नुसती रंगांची उधळण नाही, तर निसर्गाशी जोडलेली एक भावनात्मक अनुभूती आहे. वरच्या भागातला तेजस्वी सूर्य, त्याच्या भोवती पसरलेले पिवळसर आणि केसरी छटा आकाशाला एक दिव्य तेज देतात. हे केवळ दृश्य नाही, हे सकाळचे समाधान, प्रेरणेचा सूर्योदय आहे. मधल्या भागात हिरवी आणि निळसर रेषा जणू कुठेतरी दूरवर पसरलेली झाडांची रांग, टेकड्यांची झाक, तर खालचा भाग म्हणजे पृथ्वीचा स्पर्श, जिथे मातीच्या रंगात सृष्टीचे सौंदर्य उलगडते.
चित्रात रंगांची लय, ब्रशची सौम्यता आणि प्रत्येक रेषेतून निसर्गाचं जिवंतपण अनुभवायला मिळतं. हे चित्र आपल्याला सांगतं, निसर्ग हा फक्त पाहण्याचा विषय नाही, तो अनुभवण्याचा आणि श्वास घेण्याचा विषय आहे. चला तर मग अशा रंगांनी आणि भावनांनी नटलेल्या निसर्गाशी आपणही नातं जोडूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you. पुन्हा भेटू नव्या चित्रासोबत नव्या व्हिडिओत.